या विश्वाला शांतीची, समतेची आणि बंधुत्वाची शिकवण देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, जैका रंजले गांजले त्याचे मने आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. खऱ्या अर्थाने 350 वर्षापूर्वी साऱ्या जगाला खरा देवत्वाचा अर्थ सांगणारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, असा भारत देशाला संदेश देणारे संत नामदेव महाराज, महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानीचे उपासक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, स्वराज्य संकल्पक जाणता राजा, लोककल्याणकारी राजा, प्रजाहित दक्ष राजा छत्रपती शिवाजी महाराज, जगेल तर देशासाठी आणि मरेल तर देशासाठी अशी प्रतिज्ञा करणारे हजारो क्रांतीवीरांचे क्रांतिगुरु, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पाषाण करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं सांगून जाणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून कष्टकरी श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे असा विज्ञानवादी सिद्धांत मांडणारे जगविख्यात साहित्यिक साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, दिवसा गावातली घाण साफ करणारे, रात्री आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या डोक्यातली घाण साफ करणारे तपमूर्ती गाडगे महाराज, माता जिजाऊ माता, माता अहिल्यादेवी या ज्या ज्या मानवांनी मानव उन्नतीसाठी कल्याणासाठी ज्यांनी कार्य केलं अशा सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आज परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची जी स्टोनची प्रतिकृती होती त्या प्रतिकृतीचा त्या ठिकाणी विटंबना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांची police न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्या ठिकाणी त्यांची मृत्यू झालेला आहे, त्या मृत्यूची सुद्धा चौकशी करावी. तसेच संसदेच्या लोकसभा गृहामध्ये अमितभाई शाह यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रथमतः मी परभणी येथील जी घटना घडली त्या घटनेचा मी प्रथमतः निषेध करतो. तसेच सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खऱ्या अर्थाने परभणी येथे जी घटना घडली ती सर्वांना क्लेशदायक आहे आणि सर्वांना वाईट वाटणारी आहे. खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी स्टोनची ज्या ठिकाणी जी नुकसान केली, त्या नुकसानीमागं खऱ्या अर्थाने माथेफिरू आहे असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. परंतु खऱ्या अर्थाने या माथेफिरूला पाठीमागे कुणीतरी मास्टर माइंड असला पाहिजे. कारण कायमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आणि त्यांच्या संविधानावरच का घाला घालण्याचं काम हे मास्टर माइंड मंडळी करत असतात, याचा कुठेतरी शोध लागला पाहिजे. खऱ्या अर्थाने मी या माथेफिरूंना आणि त्यांच्या ज्या मास्टर माइंड आहे यांना सांगू इच्छितो का हे संविधान बनवत असताना संविधानाचं सहजासहजी बनलेलं नाही, त्यासाठी हाडाचे काढा आणि रक्ताचं पाणी केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. हे संविधान बनवत असताना तुम्हाला आम्हाला सहजासहजी वाटत असलं तरी हे बनवत असताना 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस रक्ताचं पाणी केलं, हाडाचे काढ केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. हे संविधान आपण त्या ठिकाणी निषेध सभा घेत होतो. निषेध सभा घेत असताना कोणत्या जातीपातीचं हे संविधान कामाला येतं असं काहींना वाटत असेल तर हे संविधान खऱ्या अर्थानं मानव जातीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आहे. प्रत्येक जाती धर्माला या ठिकाणी ज्ञान देण्याचं काम, न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने संविधान करत असतं. आपण सर्व धर्मामध्ये आपण या ठिकाणी वावरत असतो. हिंदू असो, हिंदूमध्ये पुराण हे एक महत्वाचं त्या ठिकाणी एक आहे, ख्रिश्चनामध्ये बायबल आहे, हिंदूमध्ये भागवत कथा आहे. हे देश या कोणत्याही ग्रंथावर चालत नाही, तर हा देश हा खऱ्या अर्थाने संविधानावर चालतो. हे संविधान टिकवण्यासाठी आपल्याला सर्वांना काळाची गरज आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
कारण प्रत्येक राजकीय पक्ष या ठिकाणी निषेध करताना दिसतो. आपण अमित शहांनी एक शब्द बोललो, आपण त्याचा ज्या सोशल मीडियावर जो वाक्य आहे त्याचा मी निषेध करतो, परंतु पाठीमागे जाऊन त्याचाही विचार करणं गरजेचं आहे. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुणी हिनवलं आणि कुणी अपमानित केलं, कारण डॉक्टर बाबासाहेबांना अपमानित करत असताना आपल्याला ती वेळही माहित पाहिजे. कारण 1952 साली या विरोधी पक्षांनी आपल्याला बाबासाहेब आंबेडकर 1952 मध्ये लोकसभेला उत्तर मुंबईमधून उभा होते. ते उभा असताना त्या विरोधी पक्षांनी सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात त्या ठिकाणी उमेदवार देणार नाही, पण तो उमेदवार खऱ्या अर्थाने त्यांनी दिला आणि बाबासाहेबांचा त्या ठिकाणी अपमान केला आणि त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना पराजय मान्य करावा लागला. दुसरी एक गोष्ट आहे, 1954 साली भंडारा या ठिकाणी पोटनिवडणूक होती. त्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी लोकसभेला अर्ज भरला आणि उमेदवार देणार नाही असं जाहीर केलं आणि परत सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार दिला आणि त्या ठिकाणी सुद्धा बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे. त्याचबरोबर हिंदू कोड बिल बनवत असताना या विरोधकांच्या एका बड्या नेत्याने त्या हिंदू कोड बिलला विरोध केला आणि त्या विरोध करत असताना त्यांनी त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना इग्नोर केला आणि त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना राजीनामा द्यावा लागला होता. हे पलीकडे जाऊन आपण आताचा जो निषेध करतोय, पण या अगोदर सुद्धा आपल्याला माहित असावं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा किती लोकांनी अपमान केलेला आहे. तुम्ही राजकारण करावं, पण संविधानावर प्रत्येक ठिकाणी राजकारण करत असताना संविधानावरच का त्या ठिकाणी बोललं जातं का? आमचा वापर फक्त तुम्ही करता का? आज बाबासाहेबांचे फोटो घेऊन हाताहातामध्ये घेऊन फिरतायत, पण डोक्यामध्ये बाबासाहेब घेण्याची वेळ आलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार डोक्यात घ्या. तुमच्या फोटो हातात घेऊन म्हणजे तुम्ही निषेध करता म्हणजे नाही. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जी घटना घडलेली आहे परभणी येथे, त्याचा आपण निषेधच करत आहोत. दुसरी एक घटना घडलेली आहे सूर्यवंशी भाऊ यांचा, का त्या ठिकाणी वडार समाजातून हा मुलगा येतो. या वडार समाजातून येत असलेला मुलगा हा कायद्याचा अभ्यासक म्हणून लास्ट इयरला असतो. तो कोणत्याही प्रकारच्या या चळवळीमध्ये कायम भाग घेणारा आहे. परंतु त्या ठिकाणी त्याला जी घटना घडली त्यानंतर जो धरपकड झाली त्या मुलाला त्या ठिकाणी घरातून उचलण्यात आलं. कायद्याचा अभ्यासक असलेला हा सूर्यवंशी याला त्या police न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आलं. म्हटलं जातं की त्या ठिकाणी हृदयविकाराच्या झटक्याने त्याचं निधन झालं, परंतु त्या ठिकाणी एक न्यायालयीन चौकशी उभा करावी आणि जी सूर्यवंशी यांचा जो देवज्ञा झालेली आहे, त्यांना मृत्यू झालेला आहे, त्याचा चौकशी झाली पाहिजे, एवढी आपण प्रशासनाला विनंती करणार आहोत. ज्या घटना घडलेल्या आहेत या ठिकाणी उपस्थिती बंद असताना सुद्धा कमीच जाणवते. प्रवीण भाऊ, आपण बऱ्याचशा वेळा आपण सांगतो का प्रवीण भाऊ उपस्थिती कमी जाणवतो, यामध्ये आपण कमी पडतो का गावकरी कमी पडतात, हा विचार करण्याची गोष्ट आहे. कारण आपण त्यापर्यंत पोहोचू शकत नसल किंवा त्यांना एक संविधानाविषयी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी माहिती कमी असावी याची प्रबोधनाची गरज आहे. या निमित्तानं आपण सर्वजण आलात, माझ्या वतीने या घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि थांबतो.